श्री अरूण मुकूंद मडके सर सेवानिवृत्त केंद्रप्रमुख यांना त्यांच्या सातत्याने करत असलेल्या सामाजिक कार्याची पोच पावती आज समाज रत्न पुरस्कार देऊन मिळाली. बदललेल्या सामाजिक आर्थिक परिस्थितीत अरूण मडके सर सामाजिक बांधिलकी जपत समाज प्रबोधनाचे कार्य निरंतर पार पाडत आहे. यांचे कार्य समाजातील अन्य युवकांसाठी प्रेरणादायी ठरेल असे असते. शैक्षणिक व सामाजिक कार्यात उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांचा उत्कृष्ट पत्रकार संघ महाराष्ट्र व छावा ब्रिगेड संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने झालेल्या कार्यक्रमात हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या आधी सुद्धा ओबीसी आरक्षणासाठी सातत्याने आंदोलनाचे मोर्चांच्या माध्यमातून यशस्वी लढा चालू असताना सुद्धा पंजाबराव देशमुख ओबीसी रत्न पुरस्कार राज्य स्तरावर शेगांव येथे झालेल्या कार्यक्रमात प्रदान करण्यात आला. असा गुणवत्तापूर्ण असलेला समाजसेवक अरूण मडके सर यांची सर्वत्र चर्चा होत आहे.